लोकसभेच्या निवडणुकीनंतर मराठा समाजाला आरक्षण मिळावे सगळे सोयरे आद्या देशाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी मनोज जारांगे पाटील यांनी पुन्हा आठ जून दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू केलं आहे मनोज जारांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला कोपरगाव शहर व तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने पाठिंबा देण्यात आला असून आज सकल मराठा समाजाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन तहसील कार्यालय येथे देण्यात आले आहे सदरील निवेदन प्रांताधिकारी माणिकराव आहेर यांनी स्वीकारले आहे मनोज पाटील यांच्या येत्या दिवसात सरकारने दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावे तसेच सगळे सोयरे आधी सूचनेची अंमलबजावणी करण्यात यावी मराठा कुणबी एकच आहेत त्याचा अध्यादेश काढावा आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहे त्याचा डाटा प्रसिद्ध करण्यात यावा जाते ते निर्माण करणाऱ्या वाईट उद्देशाचे सोशल मीडियावरती व जाहीर सभेमध्ये आक्षेपार वेदान करणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कार्यवाही करावी जात पडताळणी समितीने कुणबी मराठा व कुणबी प्रमाणपत्राची पडताळणी लवकरात लवकर करून देण्यात यावी हैदराबाद सातारा व बॉम्बे गॅजेट लागू करण्यात याव्या आदी मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहे यावेळी तहसील कार्यालयात विद्यार्थ्यांचं नागरिकांना येणाऱ्या आळी अडचणीचा पाडा प्रांताधिकारी यांच्यासमोर वाचण्यात आला आहे यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते आज आम्ही कोपरगाव तहसील इथे मान्य मराठा समाजाचे नेते झरांगे पाटील जे आठ तारखेपासून उपोषणाला बसलेले आहे त्यांच्या पाठिंब्यासाठी इथं कोपरगाव तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत इथं आत्ताच प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आरक्षणाचा हा था था एक, आ, मुद्दा मागच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे त्याच्यावर कुठंही असा कायमचा तोडगा निघालेला नाही आहे तर शासनाने लवकरात लवकर त्याचा कायमचा तोडगा काढला पाहिजे कारण की आपण बघतायत की मागील अनेक वर्षांपासून हा विषयावर राजकारण केलं जात आहे ठराविक काही लोकांना ह्या मराठा आरक्षणाच्या विषयावर एक मुद्दा घेऊन याच्यावर राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करायचं आहे आणि म्हणून हा विषय प्रलंबित ठेवण्यात येत आहे असं आमच्या मराठा समाजाची एक भावना तयार झालेली आहे म्हणून शासनाने त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढून मराठा समाजाला न्याय द्यावा असं मी समाज समाजाच्या वतीने विनंती करतो तसेच कोपरगाव तहसीलला जे विद्यार्थ्यांच्या दाखल्यांचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे इथे उत्पन्नाचे दाखले असतील किंवा आपल्या ई डब्ल्यू एसविषयी जे दाखले असतील ते मिळत नाही आहे खरं तर समाजाला आरक्षण देण्याचं काम सरकारने केलं तर ते कोर्टामध्ये गेलं आणि त्याच्यामुळं ते प्रलंबित राहिलेलं आहे आणि म्हणून आता शासन असं सांगतं आहे की आपण जे दाखले आहेत ते ई डब्ल्यू एसमधून काढावे पण ई डब्ल्यू एसवाले दाखलासुद्धा आम्हाला मिळत नाही आहे आणि इकडं मराठा आरक्षणाचा लाभसुद्धा सध्या समाजाला मिळत नाही म्हणून दोन्हीकडून पण आम्ही वंचित राहतो आहे तर याच्यावर सुद्धा लवकरात लवकर शासनाने कारवाई करून आम्हाला डब्ल्यू एसमधून का होईना ते दाखले देण्याचं काम करावं हो। एवढं मी आपणास सांगतो नाहीतर पुढील काळामध्ये या विषयावर सुद्धा तीव्र प्रकारचं आंदोलन इथं कोपरगाव शहरामध्ये केलं जाईल एवढा इशारा देतो आणि थांबतो तेजी जाऊ जय शिवराय गेल्या आठ तारखेपासून धनंगे पाटील हे उपोषणात बसलेले तर आरक्षणाची आमची मागणी पण हे सरकार चाल ढकलायचं काम करू राहिलं पण या सरकारने गांभीर्याने घ्यावा अगर जर या सरकारने गांभीर्याने नाही घेतलं तर याचे जे परिणाम होणार आहे या सरकारला भोगावं लागणार आहे आम्ही आत्ता सांगतो जे आमच्या विद्यार्थ्यांना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मुलींना मुलांना सगळ्यांना जो त्रास राहिला केवळ ह्या सरकारमुळं राहिला हा या सरकारने लवकर डोळे उघडावे अन्याय जर या सरकारने जर निर्णय नाही घेतला तर मी इथं सांगतो सकल मराठा समाजाच्या वतीने एक बस सुद्धा जाऊन देणार नाही बाहेर आख्या फोडून आणि जाळल्याशिवाय राहणार नाही जे काय होईन ते होईन मी जेलमध्ये जायला तयार आहे समाजाकरता पण मी मागे आटणार नाही मी आत्ताच सांगतो आणि एकही एक मंत्री ना आता या रस्त्यावर फिरून देणार नाही यांनी पहिले आरक्षणाचा मुद्दा हे घ्यावा हातात आणि मग आमच्याशी बोलावं नाही तर अन्य एकही एक मंत्री फिरून देणार नाही रस्त्यावर जे काय होईन ते पाहून घेईन मी जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय दिनांक आठ जूनपासून माननीय मनोजजी जारंगी पाटील यांनी परत आमरण उपोषण चालू केलेलं आहे सरकारने वेळोवेळी जागोजागी प्रत्येक वेळेला मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे कोपरगाव शहरातसुद्धा पा पाच दिवस आमरण उपोषण केलं होतं सगळ्यात महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला रास्ता रोको हा कोपरगाव येथून सुरू झालेला आहे तरी सरकारला सांगू इच्छितो जसा आदेश येतील दोन दिवसात जर दोन तीन दिवसात जर दखल नाही घेतली तर सर्व मराठा समाज हा रस्त्यावर उतरणार व सर्व सा सरकारी कार्यालय हे येत्या दोन ते तीन दिवसात जर याची दखल नाही घेतली तर यांना कुलूप ठोकण्यात येते कोपरगाव येथे प्रांतसाहेब यांना सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं आहे निवेदनाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी आठ सहा दोन हजार चोवीसपासून संघर्षयोद्धा मान्य मनोजजी चारंगे पाटील या ठिकाणी आंतरवली येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत हे बसत असताना सर्वात महत्त्वाची पहिली मागणी आमची या ठिकाणी वाशी येथे ठरल्याप्रमाणे सगळे सोयरीची जी काही आधी सूचना आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी मराठा आणि कुणबी एकच आहे त्याचा त्या ठिकाणी त्या त्या आद्यदेश काढण्यात यावा तिसरी मागणी सुड्याच्या भावनेतून जो काही हजारो मराठा आंदोलकांवर जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे तात्काळ सरकारने त्या ठिकाणी मागे घ्यावे ज्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेलं आहे त्याचा डाटा प्रसिद्ध अद्यापही तर केलेला नाही जवळपास सत्तावन्न लाख नोंदी त्या ठिकाणी आत्तापर्यंत मिळालेला आहे परंतु कुणबीचं त्या ठिकाणी प्रमाणपत्र वाटप झालेलं नाही त्याचा डाटा त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जातीय थेट निर्माण करण्याच्या वाईट उद्देशाने त्या ठिकाणी सोशल मीडियावरती व जाहीर सभेमध्ये असे पार विधान करणाऱ्या व्यक्तींवर देखील त्या ठिकाणी कारवाई करण्यात येवी अनेक आंदोलनं उपोषणा चालू असताना त्या ठिकाणी अत्यंत बोगस त्या ठिकाणी कमेंट केल्या जातात विषय तर त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी मीडियाचं सरकारने लक्ष केंद्रित करून कोण काय बोगस स्टेटमेंट करत आहे त्याच्यामुळं जातीवाचक एकमेकामध्ये तेट निर्माण होईल जाती जातीमध्ये जाती त्याच्यामुळं त्याच्यावरसुद्धा कारवाई करण्यात येवी जात पडताळणी समितीने कुणबी मराठा व कुणबी प्रमाणपत्राची पडताळणी लवकरात लवकर करून देण्यात येवी हैदराबाद गॅजेट आसन सातारा गॅजेट असेल आणि बॉम्बे गॅजेट असेल हे लागू त्या ठिकाणी करण्यात यावं आणि आठवी मागणी त्या ठिकाणी प्रमुख अशी होती का मराठा समाजाचे त्या ठिकाणी आत्ता कॉलेजचे त्या ठिकाणी ॲडमिशन चालू आहे ते ॲडमिशन चालू असताना उत्पन्नाचे दाखले त्या ठिकाणी जर बघायला गेलं तर ई डब्ल्यू एस असं एक आरक्षण दिलेलं आहे परंतु डब्ल्यू एसचा फॉर्म भरत असताना जर आमचा कॅन्डिडेट ओपन आहे ओपन असताना त्या ठिकाणी शासन सांगतं की तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे तुम्हाला डब्ल्यू एचचा लाभ घेता येणार नाही त्या स्क्रुटिनी त्या फॉर्ममध्ये भरत असताना ओपन असल्यामुळं दहा टक्क्याचं आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे त्या स्क्रुटिनीमध्ये फॉर्म क्लिक केल्यानंतर ते प्रमाणपत्र आमच्या विद्यार्थ्यांकडे नाही दुर्दैवाने कारण की एकीकडं सरकारने म्हणायचं दहा टक्के तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे आणि एकीकडं त्याचं प्रमाणपत्र दहा टक्क्याचं आमच्याकडं नाही त्याच्यामुळं अशा प्रकारची आमची फसवीगिरी झालेली आहे धड आडत नाही विरत नाही अशी परिस्थिती आमची झालेली आहे एकीकडं इक सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं म्हणायचं तुम्हाला ई डब्ल्यू एचचा लाभ मिळणार नाही डब्ल्यू एचचा लाभ मिळ मिळणार नाही म्हटल्यानंतर इकडंसुद्धा दहा टक्केचं आमच्याकडे प्रमाणपत्र नाही अशी भयंकर परिस्थिती या विद्यार्थ्यांवर आलेली आहे त्या ठिकाणी आम्ही प्रांत डिटेल परिस्थिती सगळी समजून सांगितली थमचेसुद्धा विषय आहेत इथं रेशनिंगचे सुद्धा अनेक विषय आहे सगळे विषयांची त्या ठिकाणी सखोल चर्चा करण्यात आली त्यांनी तात्काळ सांगितलं की आम्ही आता आमची मिटिंग घेऊ आणि ह्या मिटिंगमध्ये सर्व विषय आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी निकाली लावू असं आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे याच्या उपर आपल्यामार्फत मी सांगू इच्छितो जर आमच्या या अध्यादेश जे काही मुद्दे आहेत हे सात मुद्दे बाकीचेही मुद्दे याच्यावरती जर कुठलीही कारवाई यांनी जर केली नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन छेडू असं तुमच्यामार्फत इशारा देतो